महाराष्ट्र राज्याचे माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा माजी पालकमंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय काँग्रेस अहमदपूर शहर व कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूरच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यात शासकीय ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे रुग्णांना फळ वाटप व त्याचबरोबर सुखमणी वृद्धाश्रम येथे अन्नदान व फळ वाटप करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सांबाप्पा महाजन, माजी सभापती चंद्रकांत मद्दे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संजय पवार, शहर काँग्रेस अध्यक्ष विकास महाजन, प्रकाश ससाने, इरफान शेख, डॉक्टर जयप्रकाश केंद्रे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते व मान्यवरही उपस्थित होते.
आज लातूर जिल्ह्याचे शिल्पकार सहकार महर्षी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या 75व्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त वाढदिवसाची त्यांना आपण अहमदपूर तालुका काँग्रेस व कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर यांच्या संयुक्त विद्यमानं आज रुग्णांना फळ वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम हाती घेतलेला आहे. खरं पाहिलं तर आपल्या जिल्ह्याचे कर्ते करविते म्हणून ज्यांचं सहकार क्षेत्रामध्ये नावलौकिक आहे ते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब खऱ्या अर्थानं सहकार महर्षी म्हणून शोभले जातात, कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये जवळपास 8 ते 10 सहकारी साखर कारखाने, विविध बँका अशा प्रकारच्या चांगल्या या शेतकऱ्याच्या निमित्तानं चालू आहेत. खऱ्या अर्थानं त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
आज 18 एप्रिल रोजी लातूर जिल्ह्याचे सहकार महर्षी आणि ज्यांनी लातूर जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्याला मदत केली आणि त्या माध्यमातून त्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला, ते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त व अमृत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त अहमदपूर येथे विविध कार्यक्रम काँग्रेस पक्षाच्या वतीनं, मार्केट कमिटीच्या वतीनं आणि शहर काँग्रेसच्या वतीनं घेण्यात आले. त्या कार्यक्रमाच्या आज आम्ही ग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटप करून सुखमनी आश्रमामध्ये मदत करणार आहोत अन्नधान्याची. त्या सर्व कार्यक्रमामध्ये आपण साहेबासाठी एवढी मागणी करत आहोत की त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची प्रकृती उत्तम राहो. काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझ्या वैयक्तिक वतीनं आणि मार्केट कमिटीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. परत एकदा अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलायचं.
आज दिनांक 18 एप्रिल आदरणीय माजी मंत्री दिलीपराव देशमुख साहेब यांचा 75वा वाढदिवस साजरा होत आहे. त्यानिमित्तानं मार्केट कमिटी, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर, युवक काँग्रेस अहमदपूर, तालुका काँग्रेस अहमदपूर या सर्व अधिकाऱ्यांनी फळ वाटप आणि अन्नदानाचा प्रोग्राम आज घेतलेला होता. त्याप्रमाणे शासकीय रुग्णालयामध्ये फळं वाटप केले, तसेच सुखमनी वृद्ध आश्रमामध्ये येऊन वृद्धांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांना फळं वाटप केले. आदरणीय साहेब हे राजकारणातील एक चाणक्य आहेत आणि त्यांचा सहवास आपल्याला लातूर जिल्ह्याला लाभलेला आहे. हे सगळ्यात मोठं आपल्या आनंदाचं म्हणजे क्षण आहे आपल्यासाठी. साहेबाला 75 वर्षांचं हार्दिक शुभेच्छा देतो. मी माझ्या परिवारातसं तालुका काँग्रेसच्या वतीनं, मार्केट कमिटीच्या वतीनं आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो एवढी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.